मुख्यमंत्री दादा, तू माझ्यासाठी योजना आणली, पण मला एक अडचण आहे रे.
ते काही बोलायचं नाही. १५०० देतोय ना, ते घे आणि गप बस. अजून काय लागतं तुला?
पण मुलाच्या शाळेची फी बघ रे. नवरा माझा ऑटो चालवतो. डिझेलचे भाव बघ, शाळेतील शिक्षणाचे भाव बघ.
तुमच्यासाठी काही केलं तरी कमीच आहे. अरे कधीतरी समाधानी राहणार की नाही?
तसं नाही रे दादा, पण वाढती महागाई जगू देत नाही आणि तुझे १५०० रुपये मरू देत नाही.
मग काय पाहिजे तुला?
माझ्या मुलाला चांगलं आणि कमी दरातील शिक्षण पाहिजे, देशील का? माझ्या नवऱ्याला उपचाराला पैसे पाहिजे, देशील का? माझा भाऊ आज रोजगारासाठी वणवण मुंबई पुण्याला फिरत आहे, त्याला काम देशील का? हे सगळं दे, मग तुझे १५०० मला ओवाळणीसारखे वाटतील, अन्यथा ती फक्त माझ्यासाठी एक भीक असेल.